मान्सूनपूर्व वादळी पाऊस महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारत आणि पूर्व भारतातील काही भागामध्ये 16 तारखेला, त्याचप्रमाणे येणाऱ्या पुढील 1 ते 2 दिवसामध्ये जास्त प्रमाणात राहण्याची दाट शक्यता आहे. 16 मे रोजी महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की सावंतवाडी, रत्नागिरी, त्याचप्रमाणे पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि धुळे या भागामध्ये हा पाऊस जास्त स्वरूपात राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, जालना, त्याचप्रमाणे परळी या भागामध्ये सुद्धा हा पाऊस जास्त प्रमाणात राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर आणि कोल्हापूर या भागामध्ये हा पाऊस जास्त स्वरूपात असणार आहे. त्याचप्रमाणे मालेगाव आणि मनमाडमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. समजा या भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस असेल. त्याचप्रमाणे बीड, लातूरमध्ये सुद्धा हा पावसाची इंटेन्सिटी ही जास्त प्रमाणात असण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, त्याचप्रमाणे वाशिम, यवतमाळ, पांढरकवडा या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचा काही भाग, भंडारा या भागामध्ये सुद्धा 16 मे रोजी हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास मित्रांनो, या वादळी पावसामुळे निश्चित तापमानामध्ये 3 ते 4 अंश डिग्री सेल्सिअसने हे कमी झालेले असेल. मित्रांनो, 16 मे रोजी महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील हुबळी, मंगळुरू, बेंगलुरू, त्याचप्रमाणे कोइंबतूर, मदुराई, तिरुवनंतपुरम या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पॉंडिचेरी, चेन्नई, नेलोर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनार पट्टीवर विशाखापट्टणम या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जगदलपूर, रायपूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कलकत्ता, धनबाद या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच पहाडी भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस तर काही ठिकाणी बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 17 मे रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, नाशिक, मुंबई, पुणे, त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अकलूज, लातूर, सांगली, रत्नागिरी, सावंतवाडी या भागामध्ये सुद्धा पाऊस हा जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे औरंगाबाद, मालेगाव आणि अहमदनगर या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, त्याचप्रमाणे शेगाव, अकोला, अकोट, अमरावती, अचलपूर, दर्यापूर या भागात सुद्धा 17 मे रोजी पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर विभागातील चंद्रपूर, गोंदियाचा काही भाग आणि नागपूरचा काही भाग यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या मान्सूनपूर्व पावसाची एक विशेषतः म्हणता येईल की या वाऱ्याचं प्रमाण आणि विजेचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे विशेष शेतकरी बांधवांनी आणि आपली आणि आपली पशुधनाची या विजेपासून तसेच वारदुनालापासून आपली काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, 17 मे रोजी महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील पुन्हा बहुतांश भाग म्हणजे कर्नाटकमधला बहुतांश भाग, मंगळुरू, बेंगळुरू, त्याचप्रमाणे कोइंबतूर, तिरुवनंतपुरम, तांजावार, पॉंडिचेरी, चेन्नई या भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे हैदराबादमधील म्हणजे आंध्र प्रदेशमधील हैदराबाद आणि काही परिसरामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे 17 मे रोजी. त्याचप्रमाणे जगदलपूर, रायपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागात, त्याचप्रमाणे रूरकेला, धनबाद, कोलकाता या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस 17 मे रोजी अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील काही भागामध्ये जसे की फैजाबाद, त्याचप्रमाणे कर्नाल, चंदीगड या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पहाडी भागातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी बर्फबारी, हलक्या प्रमाणात बर्फबारी होण्याची सुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 18 मे रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा पावसाची शक्यता आहे, ती आता पाहूया आपण. 18 मे रोजी सुद्धा महाराष्ट्रातील रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे मुंबईचा काही भाग, नाशिक, जळगाव, धुळे, त्याचप्रमाणे सोलापूर, मराठवाडा विभागातील नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे वाशिममध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे हिंगोली, पुसद, उमरखेड, पांढरकवडा या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस 18 मे रोजी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, त्याचप्रमाणे नागपूरचा काही भाग या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 18 मे रोजीच दक्षिण भारतातील बहुतांश भागात पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनारासुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. धनबाद, रूरकेला या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आणि मित्रांनो, मान्सूनच्या आगमनाचं सांगायचं झाल्यास तर IMDने 13 मे रोजी अंदमान निकोबारमध्ये मान्सून दाखल झाल्याचं जाहीर केलेलं आहे. अंदमान निकोबारच्या दक्षिण भागामध्ये तो सध्या स्थिरावलेला आहे. पुढील वाटचाल कशी असेल आणि त्याचं वितरण कसे असेल याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच आपणापर्यंत देण्याचा किंवा आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, जर व्हिडिओ आपणास आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत चला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तर आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवाचे, त्याचप्रमाणे चॅनलचे सर्व सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.